SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी गजला सय्यद. काल एक बातमी आली. चिंचवड विधानसभेच्या भाजपच्या विद्यमान आमदार अश्विनीताई जगताप चिंचवड विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळविण्यासाठी भाजप पक्ष सोडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत चिंचवड विधानसभा मतदारसंघातील वीस नगरसेवक घेऊन प्रवेश करणार आहेत. ही बातमी सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर लगेचच आमच्या SHABNAM NEWS media ग्रुपच्या टीमने सदर बातमी किती खरी हे पडताळण्यासाठी आमदार अश्विनीताई यांच्याशी संपर्क साधला. अश्विनीताई यांनी सदर बातमी खोटी असून या सर्व अफवा आहेत, या चर्चांमध्ये कोणतेही तथ्य नाही, विरोधकांनी हे सर्व घडवून आणलेलं षडयंत्र आहे असे सांगत या बातमीतील सर्व विधानांना फेटाळले आहे. त्यांनी स्पष्ट केले की मी भाजप पक्षाची आमदार आहे. माझ्या कुटुंबियांनी प्रामुख्याने स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांनी ज्या भाजप पक्षात राहून भाजप पक्षाला शहरात सक्षम करण्याचे काम केले, पक्षनिष्ठा दाखवली, त्याच भाजप पक्षाशी मी गद्दारी करू शकत नाही. राहिला उमेदवारीचा प्रश्न तर आमच्या कुटुंबात शंकर जगताप यांना पक्षाने उमेदवारी दिली तर मी त्यांचे प्रामाणिकपणे प्रचार करेल असेही त्यांनी ठामपणे सांगितले. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.